नमस्कार, M N news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा आयोजित जागतिक दिव्यांग दिन व गुणगौरव सोहळा नुकताच लोणावळा नगर परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा क्रमांक एक येथे श्री डॉक्टर किरण सिंग रघुवंशी, श्री भरत हरपुडे, श्री यशवंत पायगुडे, श्री प्रकाश गवळी, श्री मुकेश परमार, श्री विलास बडेकर, श्री गिरीश कांबळे, सौ आरोहीताई तळेगावकर या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री संदीप टिळेकर आणि श्री नारायण लोमटे यांनी दिव्यांगांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात शिलाई मशीन, अगरबत्ती किट, चहाचे थर्मास, टॉयलेट चेअर या वस्तूंचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला श्री अभय पारख, श्री दिलीपभाई देवडा, श्री सोमनाथ पाटील, श्री संदीप ओझा, श्री तुषार देशमुख, श्री गणेश शेडगे, श्री संजय मोरे, श्री लहू गायकवाड, श्री नरेश खोंडगे, श्री मधुकर पाटकर, श्री रवींद्र कदम, श्री संदीप शिंदे, श्री रवींद्र केदारी, कुमारी एव्हियन साबी, श्री संजय दिघे, कुमार राजेश कारके, कुमार सुमित दिघे, श्री सागर मोरे, सौ भारती पवार, सौ शैला बोत्रे, सौ सुमन गायकवाड, सौ निर्मला गायकवाड, सौ सुषमा पाटणकर, सौ कोमल तिकोणे, कुमारी श्रुती पाटणकर यांनी मोलाचे सहकार्य केले. मयुरीताई बोत्रे यांनी प्रास्ताविक केले. वर्षभर संस्थेने केलेल्या कामाचा आढावा सांगितला. श्री लक्ष्मण शेलार यांनी सूत्रसंचलन केले. मयुरीताई बोत्रे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजन कुमारी मयुरीताई बोत्रे, श्री अनिल सूर्यवंशी, श्री हरिश्चंद्र गायकवाड, श्री कुणाल कालेकर, सौ निकिता दिघे, कुमारी तन्वी गायकवाड, कुमार अभय तिकोने यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा वृत्तांत.
स्वावलंबी हे झालेच पाहिजे. आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा ही संस्था गेली चार वर्षे मावळ तालु तालुक्यात कार्यरत आहे. संस्था दिव्यांग आणि महिला यांना रोजगार, भांडवल उपलब्ध करून त्यांच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करते. मग ते आर्थिक स्वरूपात असो किंवा वस्तू स्वरूपात असो. छोट्या छोट्या व्यवसायांची सुरुवात संस्था करून देते. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या या वर्षात संस्थेने चार ते पाच दिव्यांग उभे केले आहेत. त्यांचा त्यांचा व्यवसाय सुरळीत चालू आहे. याचा फॉलोअप संस्था वेळोवेळी घेते. गेल्या मार्च महिन्यात संस्थेने महिला दिन साजरा केला. श्री प्रकाश गवळी आणि सुधीर गवळी यांच्या सहकार्याने साठ साठ कर्तृत्ववान आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांना सन्मानित करण्यात आले. सौ शोभना गवस आणि श्रीमती अनुराधा आंबेडकर, श्रीमती मीनाक्षी कुमकर यांच्या अध्यक्षतेखाली महिलांना योगा, प्राणायाम आणि महिला सबलीकरण मार्गदर्शन दिले गेले. एप्रिल ते मे महिन्यामध्ये दहा गरजू विद्यार्थ्यांची फी देऊन M S C I T Tally course लावून विद्यार्थ्यांना मदत केली. जून महिन्यामध्ये जाग जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महादेव नर्सरी, राधेवल्लभ नर्सरी.
अंगारक नर्सरी, सार्थक नर्सरी यांच्या सहकार्याने आठशे झाडांचे मोफत वाटप करून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला गेला. जुलै ते सप्टेंबर महिन्यात श्रीमती अनुराधा दे आंबेडकर यांच्या सहकार्याने दोन गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांची शालेय फी भरण्यात आली. एकोणतीस एकोणतीस सप्टेंबर रोजी Shri Gajanan eye eye care centre hospital Talegaon आणि श्री दिलीपभाई देवडा, श्री मदन दीक्षित यांच्या सहकार्याने मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले. त्यात दोनशे लोकांनी शिबिराचा लाभ घेतला. श्री मदन दीक्षित यांच्या सहकार्याने साठ ते सत्तर लोकांना मोफत चष्मे देण्यात आले. नोव्हेंबर महिन्यामध्ये सौ शैला बोत्रे यांच्या सहकार्याने सामुदायिक विवाह सोहळ्यात नऊ जोडप्यांना चांदीची जोडवी देण्यात आली. अशा प्रकारे या वर्षात संस्थेने केलेली काही कार्ये थोडक्यात सांगितली आहे. आपली संस्था तुमच्यासारख्या हितचिंतक देणगीदारांच्या मदतीने प्रगतीपथावर कार्यरत आहे. तसेच संस्थेवर प्रेम असू द्या, असाच संस्थेला मदतीचा कायम हात पुढे असू द्या. तुमच्या आशीर्वादाने या रोपट्याची झपाट्याने वाढ होऊन याच याच रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर व्हावे अशी आशा बाळगते आणि माझे प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.